amaravati जिल्ह्यातील मोझरी गुरुकुंज येथे रविवारपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली. विशेष म्हणजे पहाटेपासूनच हजारोच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. सामूहिक ध्यानानंतर तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
amaravati जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी इथं रविवारी म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी पहाटे पाच वाजता तीर्थस्थापनेनं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाला विधिवत सुरुवात झाली. यावेळी हजारो गुरुदेव भक्तांची उपस्थिती होती. सामूहिक ध्यानानंतर तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा गुरुकुंज नगरीतून काढण्यात आली. यात लाठीकाठीचं सादरीकरण आणि लहान मुलांसह मोठ्यांनी केलेलं टाळ मृदुंगाचं वादन आकर्षणाचं केंद्र ठरलं. तर उपस्थित भाविकांनी विधिवत पूजा करत सामूहिक प्रार्थना केली. यावेळी वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं.
राष्ट्रसंताय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमः. राष्ट्रसंताय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमः. राष्ट्रसंताय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमः.
पाच ते बारा ऑक्टोबर दरम्यान आयोजित या पुण्यतिथी महोत्सवात विविध धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा ऑक्टोबर रोजी देश-विदेशातील लाखो गुरुदेव भाविक मौन श्रद्धांजली अर्पण करतील. बारा ऑक्टोबर रोजी गोपालकाल्यानं महोत्सवाची सांगता होणार आहे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला म्हणजे आज छप्पन वर्ष होऊन आता सत्तावन्न वर्षाचं सत्तावन्नवी पुण्यतिथी आहे आता, म्हणजे सत्तावन्न वर्ष छप्पन वर्ष झालेली आहेत. आणि नेहमी पद्धतीप्रमाणे त्यांच्या विविध विधायक कार्यासाठी, राष्ट्रीय कार्यासाठी, धर्म आणि जाग धर्मजागृती आणि राष्ट्रजागृती याच्यासह या सगळ्या कार्यक्रमाचे नेहमी न्यू सात दिवसापर्यंत आठ दिवसापर्यंत आपण ठेवत असतो. वेगवेगळे नेते मंडळी येतात, वेगवेगळे साधू संत येतात आणि वेगवेगळे सगळे भक्तजन असतात. जवळपास सात ते आठ लाख लोक मंडळी त्यांच्या शेवटच्या अकरा ऑक्टोंबरला ते येतात. आणि विशेष म्हणजे यावर्षीला अकरा ऑक्टोंबर ही त्यांची जन्मतिथी आहे. ती जन्मतिथी याच्या कॅलेंडरप्रमाणे आले आणि त्यांची अश्विन वद्य पंचमी जी आहे ती सुद्धा अकरा तारखेला आली. म्हणजे या योगायोग आहे म्हणायला पाहिजे.
आमच्या मानवसेवा छात्रालयाचे विद्यार्थी, या गुरुदेवनगरच्या महिला यांनी टाळ पदंग्याच्या माध्यमातून आता भव्य अशी मिरवणूक आपल्या गुरुकुंजामध्ये काढलेली आहे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जो विचार दिलेला आहे तो जनमानसात कसा जाईल या दृष्टीने गावागावामध्ये अखिल भारतीय गुरुदेवाच्या माध्यमातून खूप साऱ्या शाखा निर्माण केलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि त्या दृष्टीने आज पुण्यतिथीला अकरा तारखेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता ग्रामीण भागातली खूप सारी जनता या गुरुकुंज आश्रमामध्ये येणार आहे.